Mahavitaran Maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांच्या अंतर्गत शिकाऊ उमेदवार पदभरती 246 जागांसाठीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, अधीक्षक अभियंता महावितरण मंडळ कार्यालय यवतमाळ यांच्या आस्थापनेवर सन 2025-26 करता NCVT अंतर्गत वीजतंत्री, तारतंत्री, कोपा या स्वतंत्र व्यवसायासाठी ITI उत्तीर्ण उमेदवारांकडून एक वर्ष कालावधीकरता शिकाऊ उमेदवार वीजतंत्री आणि तारतंत्री पाहू शकता. त्याच वीजतंत्रीसाठी 110 जागा, तारतंत्री 109 आणि यामध्ये पाहू शकता 219 पदे, तसेच कोपा या पदासाठीचे एकूण 30 पदे, अशा एकूण 246 जागांसाठी उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी दिनांक 2 जून 2025 पासून ते 10 जून 2025 या कालावधीमध्ये apprenticeshipindia.org या संकेतस्थळावर आस्थापना कोड जो आहे E09162700368 वर ऑनलाईन अर्ज सादर करायचे आहेत. 10 जून 2025 नंतर प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घेणं आवश्यक आहे. आणि उमेदवार जो आहे हा ITIच्या एकूण गुणांच्या टक्केवारी मेरिटनुसार खालील अटी आणि शर्तींच्या अधीन राहून करण्यात येईल. यामध्ये पाहू शकता, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाचे माध्यमिक शालांत परीक्षा 10वी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद NCVT नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून वीज तंत्री, तारतंत्री, कोपा स्वतंत्र व्यवसायात उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. यामध्ये ऑनलाईन अर्ज सादर करताना SSC गुणपत्रिका, प्रमाणपत्र, ITI गुणपत्रिका हे तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता, उमेदवाराचे रहिवासी प्रमाणपत्र, उमेदवाराचा सही, फोटो, जन्मतारीख, जात प्रवर्ग ही माहिती अचूकपणे भरणं आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता, वयोमर्यादा ही 18 ते 27 वर्ष दरम्यान असणं आवश्यक आहे. 5 वर्षाची शिथिलक्षम ही मागासवर्गीयांसाठी असेल. सदर भरतीकरता यवतमाळ जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. शिकाऊ उमेदवार यांनी पोर्टलवर रजिस्ट्रेशन करणे आणि ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. विद्यावेतन हे नियमाप्रमाणे दिले जाईल. यामध्ये पाहू शकता, यानंतर सोबत मूळ कागदपत्र पडताळणी जी आहे 21 जून 2025 ज्या उमेदवारांनी अर्ज केलेला आहे त्या अर्ज केलेल्या उमेदवारांची 21 जून ते 23 जून 2025 या दरम्यान कागदपत्र पडताळणीसाठी यादी तयार केली जाईल आणि त्या यादीतील उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाईल. आता अर्ज करण्यासाठी पाहू शकता, अधिकृत जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावर लॉग इन करून तुमच्या IDनी लॉग इन करून तुमचा जो आस्थापना कोड आहे या यवतमाळ विभागाचा, त्या यवतमाळ विभागाच्या आस्थापना नंबर टाकून तुम्हाला अप्लाय करायचं आहे आणि त्यानंतर ऑफलाईन पद्धतीने कागदपत्र पडताळणी 21 जून ते 23 जून 2025 दरम्यान होणार आहे. अशा पद्धतीने ही शिकाऊ उमेदवार पदभरती जी आहे यासाठी अर्ज केला जाऊ शकतो महावितरणच्या. या संदर्भात डिटेलमध्ये माहिती पुढे सुद्धा उपलब्ध होईल. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.